इचलकरंजीचं मुखपत्र असलेल्या दैनिक महासत्तानं गेली चार दशकं वाचकांच्या मनावर अधिराज्य गाजवलंय. दैनिक महासत्ताच्या Kolhapur जिल्हा कार्यालयाचा मंगळवारी नष्टे लॉन इथं वर्धापन दिन पार पडला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दैनिक महासत्ताचे कार्यकारी संपादक तरुण दत्तवाडे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. इचलकरंजी इथल्या वसंतराव दत्तवाडे यांनी मँचेस्टरची सुरुवात केली होती. कालांतरानं त्यांनी चाळीस वर्षापूर्वी महासत्ता या दैनिकाची सुरुवात केली. इचलकरंजीसह Kolhapur, सांगली, सातारा आणि बेळगाव जिल्ह्यातील वाचकांच्या पसंतीला उतरलेल्या या दैनिकाच्या Kolhapur जिल्हा कार्यालयाचा मंगळवारी वर्धापन दिन पार पडला. करवीर पीठाचे शंकराचार्य परमपूज्य विद्यानृसिंह भारती यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमाला सुरुवात झाली. दरम्यान विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा पुरस्कारानं गौरव करण्यात आला. दैनिक महासत्ताचे कार्यकारी संपादक तरुण दत्तवाडे यांनी शुभेच्छा स्वीकारल्या. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दैनिक महासत्ताचे कार्यकारी संपादक तरुण दत्तवाडे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.